नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीने मस्त अशी खळखळीत पडवळची भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. पडवळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि असं मधून कापून घेऊन आतलं जे बिया असतात ते काढून टाकायचे आहेत आणि उभे असं कापून घ्यायचं आहे बारीक बारीक करून, किंवा विळीवर किंवा सुरीने पण कापू शकता. हे बघा, पडवळ मी अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. 2 कांदे घेतले आहेत, ओलं खोबरं घेतलं आहे थोडंसं, अर्धी वाटी टोमॅटो आणि लसूण घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला घ्यायचं आहे, त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली मीडियम फ्लेमवरती. त्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकून पहिली लसूण टाकून घेतली आहे आणि कांदा टाकलेला आहे. आता मी ही चणा डाळ भिजत टाकलेली आहे. आधी 5 ते 6 तास भिजत टाकायची, म्हणजे चांगली अशी भिजली जाईल चणा डाळ. ती पण टाकली आणि तेलामध्ये जरासं मीठ टाकून कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे ती चणा डाळ आणि कांदा. नंतर टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो पण तेलात जरा नरम व्हायला द्यायचा आहे. मग लाल तिखट आणि घरगुती मसाला टाकलेला आहे थोडासा, तो पण परतून घेतला आहे. आणि आपण भाजी चिरून घेतली आहे पडवळची, ती टाकली आहे. ती पण व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि ह्या भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही आहे. जून जर तुमचं जरा पडवळ असेल तर वरती आपण झाकण ठेवणार आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. पडवळला आपोआप पाणी सुटलं जातं वाफेवर शिजवताना. हे बघा, पाणी सुटलेलं आहे पडवळला. 4 ते 5 मिनिटांनी याला चमच्याने परतून घ्यायची आहे भाजी आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, थोडीशी अजून शिजली पाहिजे. मग आपण आता खोबरं टाकूया ओलं आणि पुन्हा झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे. चणा डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.